गवनेर सरोदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरल्याने संपूर्ण समाज मनात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकाराचा अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी तीव्र निषेध केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांच्याबद्दल कोणताही अपमान सहन केला जाणार नाही, असे आमदार लहामटे यांनी ठामपणे सांगितले. या प्रकरणात त्यांनी प्रशासनाकडेही तात्काळ लक्ष घालण्याची मागणी केली असून मी एस पी कार्यालय तसेच अकोले पी आय यांना या प्रकरणी कठोर कारवाई करण्यास सांगितले आहे व या संदर्भात आवश्यक आदेश दिलेले आहेत, अशी माहिती आमदार लहामटे यांनी दिली. घटनेचा निषेध करताना आमदार लहामटे यांनी सांगितले की शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. समाजात अशा प्रवृत्तीला थारा दिला जाणार नाही. दरम्यान या प्रकरणामुळे अकोले तालुक्यातील संतापाचे वातावरण आहे व नागरिकांनी सरोदे यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
गवनेर सरोदे हा एक माथेफिरू आणि त्यानं अ, महापुरुषांबद्दल जे काही वक्तव्य केलं त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. त्याला जिथं असेल तिथं लगेच जेरबंद करण्याचे, पकडण्याचे आदेश एस पी महोदयांना आणि अकोले पी आयला दिलेले आहेत. मी अ, जनतेलाही आव्हान करतो का तो एक माथेफिरू आहे, त्याला ताब्यात आपण घेणार आहे, त्याला त्याच्या लायकीनुसार सजा देणार आहे आणि म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार करू नका आणि त्याला शंभर टक्के जर पब्लिकच्या ताब्यात सापडलं तर त्याची खैर होणारच नाही, यात काही प्रश्न नाही. म्हणून पोलीस व्यवस्थापनानं लगेच त्याला ताब्यात घ्या आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा.